Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
राज्यात एकीकडं चौथ्या टप्प्यातील मतदान सुरू असताना बारामतीमधून एक धक्कादायक घटना समोर आली. Baramati Lok Sabha मतदारसंघामध्ये मतदान पार पडल्यानंतर ज्या EVM गोडाऊनमध्ये ठेवल्या होत्या त्या गोडाऊनचं CCTV बंद असल्याचं समोर आले. यानंतर स्वतः सुप्रिया सुळे, रोहित पवारांनी संताप व्यक्त केला. यामागं काहीतरी काळबेरं होण्याची शक्यता आहे असा संशय सुप्रिया सुळेंचे प्रतिनिधी लक्ष्मीकांत खाबिया यांनी व्यक्त केला. सोमवारी सकाळी 10:25 हे CCTV बंद झाल्याचा आरोप त्यांनी केलाय. यावर सुप्रिया सुळेंनी ट्विट करत प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी म्हटलंय, Baramati Lok Sabha मतदारसंघाचे मतदान पार पडल्यानंतर त्या EVM ज्या गोडाऊनमध्ये ठेवल्या आहेत तिथले CCTV आज सकाळी 45 मिनिटं बंद पडले होते. EVM सारखी अतिशय महत्त्वाची गोष्ट जिथं ठेवलेली आहे तिथलं CCTV बंद पडणं ही बाब संशयास्पद आहे. तसंच हा खूप मोठा हलगर्जीपणा देखील आहे. याबाबत निवडणूक प्रतिनिधींनी संबंधित अधिकारी आणि प्रशासनाला संपर्क साधला असता समाधानकारक उत्तरं आलेली नाहीत. याखेरीज सदर ठिकाणी टेक्निशियन देखील उपलब्ध नाहीये. तसेच आमच्या प्रतिनिधींना EVMच्या स्थितीची पाहणी देखील करू दिली जात नाहीये. हे अतिशय गंभीर आहे. निवडणूक आयोगानं तातडीने याची दखल घेऊन CCTV का बंद पडला याची कारणं जाहीर करावी. याखेरीज संबंधित घटनेला जबाबदार असणाऱ्यांवर उचित कारवाई होणे देखील गरजेचं आहे, असं सुप्रिया सुळेंनी ट्विट करत म्हटलंय. तर रोहित पवारांनी ही घटना लोकशाहीला काळीमा फासणारी आहे असं म्हटलंय. आम्ही जेव्हा EVM machine त्या सेंटरला आणले होते त्यावेळी अधिकाऱ्यांना विनंती केली होती की CCTVचा ॲक्सेस आम्हाला देण्यात यावा, पण त्यासाठी अधिकाऱ्यांनी 2-3 दिवस लावले. आता अचानक CCTV बंद होणं हे लोकशाहीसाठी घातक आहे. आम्ही यावर कारवाई करण्याची मागणी करणार आहोत, असं रोहित पवारांनी म्हटलंय. दरम्यान निवडणूक आयोगानं हे चित्रीकरण चालू केलं असल्याचं म्हटलंय. दरम्यान आता या प्रकरणात नेमकी कुणावर कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Bureau report, Mumbai Tak.